नाही दादा, त्यावेळी
का विचारलं नाही? अजून तरी साहेब, का विचारलं नाही?
तुमच्या बापदाद्याचं राज्य आहे का? तुम्ही संविधानिक पदापेक्षा मोठी झाली का तुम्ही? का विचारलं नाही? मी तिथला खासदार आहे का नाही? का तुम्ही मालक आहो?
नाही दादा.
का विचारलं नाही? कुणाची नोकरी करायला लागलो?
नाही, ज्यावेळी मी आलेलो त्यावेळी ही जी यादी होती ती ऑलरेडी तयार होती ना, त्यामुळं आपण
अरे मग लाज वाटली का मला आणून दाखवायला? मला आणून दाखवायला लाज वाटली का?
नाही.
मग तुमच्या काय बापाचं राज्य आहे का? तुम्हाला वाटेल तसं तुम्ही करणार? तुम्ही कोण आहेत? कुणाचे नोकर आहेत तुम्ही? तुम्ही खाजगी माणसाचे आहेत का जनतेचे आहेत?
जनतेचे. जनतेचे.
मग लाज वाटत नाही तुम्हाला अशा गोष्टी करायला? त्यांना हक्कभंगाची नोटीस दे रे. तुम्हाला सांगतो काय असते भाषा ती आता आणि काय होतंय ते मी दाखवतो. माझ्याकडे यायचं नाही तर अजिबात यायचं नाही तोंड दाखवायला. काळ ह्याचा माज आलाय. तुम्हाला कोणी सांगितली पार्टीबाजी करायला? तुला लय राजकारण करायचंय का?
नाही दादा.
तू नोकरीचा राजीनामा देऊन चल उभा टाक कुठं तरी. तुला काय संबंध आहे? का दाखवलं नाही? तुम्ही कोण घेणार निर्णय सांगा तरी मला. तुमच्या कोणाच्या मेहरबानीमुळे आहे का मी इथं?
नाही दादा.
मग त्यांना नोटीस दिली बरं. आता ये दिल्लीला गाठ घेऊ आपण. वापरायला लागला.
हो, शासनाचं.
मग का तुम्ही ठरवले सत्ताधारी लोकप्रतिनिधी कुठले, विरोधातले कुठले? विरोधातले लोकप्रतिनिधीला विचारायचं नाही, सत्ताधारीला विचारायचं, हे चालू केलंय का चाल?
नाही दादा, नाही केली तशी.
मग माझा मतदारसंघ येते का नाही ते?
हो, येतो.
मग का दाखवलं नाही?
दादा, ते आता MMGSY जो टप्पा 3 आहे.
अरे काही असेल.
नाही, तो आता
काय दाखवलं का नाही सांगा मला, उत्तर तर द्या ना. मी त्या भागाचा खासदार नाही का? का मी त्या वेळ काळापुरता चार्ज कुणाला दुसऱ्याला दिलता?
नाही दादा.
मग का दाखवलं नाही? ठीक आहे, तुम्ही त्यांनी काय वागायचं ती वागू दे, पण तुम्ही अधिकारी आहेत, तुम्ही तुमच्या ह्याला वागा ना. तुम्हाला कोणी अधिकार दिला?
होतं.
बरं, तुम्ही नंतर सांगा.
मी 2009 ला आमदार झालो, त्यावेळेस पहिल्यांदा झालो होतो. त्यावेळेसच्या अधिकाऱ्याला विचारा काय काय होतंय ते. ही चालणार नाही सांगतो. ही जी पद्धत आहे ना असली अजिबात चालणार नाही. आम्ही लोकप्रतिनिधी आहेत, आम्ही लोकांचीच कामं तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही लोकांसाठी विकासाच्या कुठल्याही योजना राबवत असताना किमान एक कर्टसीच दाखवणं तरी गरजेचं ना, बाबा अमुक अमुक योजना याच्यात आम्ही हे करायला लागलोय म्हणून. मी RDSS चा अध्यक्ष होतो, मी सगळ्या आमदाराला इन्व्हाइट करून बैठका घेतलेल्या आहेत ना. आणि ज्याला यायचं नाही ती नाही आली, त्याला मी काय करू? आता आज माझी दिशा आहे, मी आज सगळ्याच आमदाराला निमंत्रण आहे ना, आहे का नाही निमंत्रण? ज्याला गरज होती ती आली, ज्याला नाही आली ती नाही आले. तर निमंत्रण देताना आपण निवडून देता का दिशाला? मी समजा मी खासदार आहे म्हणून मी काय निवडून द्या म्हणून सांगतो का? मग अधिकारी म्हणून
गल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा.